मित्रांनो, आजकाल इंस्टाग्रामवरती छपरी चाळे करणाऱ्या मुलींची संख्या जरा जास्तच वाढली.
सबसे जोरात शुभांजली थोरात.
रील डोळ्यासमोर आली की नुसत्या डोक्यात मुंग्या येतात.
आता माझी सटकली.
व्हायरल होण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी किती खालच्या पातळीला जातील विचारच करू शकत नाही. फक्त असलेले चाळे करायचे आणि पैसे कमवायचे.
कान खोलून ऐकून घे लाडक्या गजराबाई, साखरबाईचा नाद येड्या खुळा.
यांना दुसरं काही कामच नाही. आणि यांचाच कार्यक्रम लावायला आपण चिरफाड कट्टा चालू केलेला आहे. यांना सण कळत नाही, उत्सव कळत नाही, यांना धार्मिक कार्य कळत नाही. मित्रांनो, ह्या छपरी मुली धार्मिक उत्सवात सध्या रील बनवतात फक्त व्हायरल होण्यासाठी. यांना कळून चुकलंय की धार्मिक रील बनवल्या की लोक आपल्याशी कनेक्ट होतात. श्रावण महिना आला की श्रावण महिन्यातल्या रील,
पूछेला लोग कौन मंदिर डग रहलू पावेला कोनो।
शिवजयंती आली की शिवजयंतीच्या, कृष्ण जन्म आला की कृष्ण जन्माच्या रील.
तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो ग तुझा कृष्ण.
आणि धार्मिक उत्सव संपले की त्यांचं झालं आहे ते चालू.
हरामी हो बेटा.
मित्रांनो, छेडछाड प्रकरण, बलात्कार प्रकरण यांचं एकमेव कारण म्हणजे या छपरी मुली.
ये बड़ी अच्छी बात कही है.
आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे हा समाज आहे जो ह्यांना फॉलो करतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मित्रांनो, तुमच्या मुला मुलींचं भविष्य जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल तर अशा मुला मुलींना फॉलो करू नका. मग प्रत्येक व्यक्तीने ठरवायचं यांना फॉलो करायचं की अनफॉलो करायचं. मित्रांनो, तुम्हाला एक खरं सांगतो, ज्यांच्याकडे कॉन्टेंट नाही तेच असले छपरी चाळे करतात. छपरी मुला मुलींचा हा एक बिझनेस झालाय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तसं तर मित्रांनो, मी चिरफाड कट्ट्यावर असल्या चाळी करणाऱ्यांची चिरफाड करतच राहणार आहे. आणि महाराष्ट्रातील असली संपूर्ण घाण साफ करण्यासाठी तुमच्या भावाला सपोर्ट करा. जय महाराष्ट्र पब्लिक. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.